मी असं म्हणतो की साध्याच लढायांसाठी साधाच तिचा एल्गार, साध्याच लढायांसाठी साधाच तिचा एल्गार, घोषणा मोर्चे नाही साधाच तिचा अवतार. ती वाटा जोडू पाहते या चिंध्यांच्या राजात, ती नावं होऊन फिरते या तुटलेल्या धरणात. ती दोरमणी हळुवार या गळ्यामध्ये फिरणार, आणि ती आधीच होती आग, आग पुढे, ती ती आधीच होती पुढे आणि ती पुढे पुढे राहणार, ती पुढे पुढे राहणार. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया स्वाती शिंदे पवारचं.
साहित्यिक हा त्या प्रांताचा चेहरा असतो आणि साहित्यिकाचा नातू हा त्या चेहऱ्यावरचा लोभस तीळ असतो. सहानी परिवार, अभय आणि विनीत सहानी हे दुःखीच्या चेहऱ्यावरचे लोभस तीळ आहेत आणि तिळांना कोणतीच नजर लागत नाही आणि चेहऱ्यालाही नजर लागत नाही. हा कवितेचा पाडवा अखंड राहो या सदिच्छा देते. दासू, इंदर या दोघांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. ही तीन माणसं आणि फुटवे, खरं तर हा आजचा एवढ्या मैलांचा प्रवास या चौघांसाठी आहे. आणि आजची ही जी रात्र आहे ही गुढीपाडव्याची आहे. चढतं सारं सारं तुम्हा साऱ्यांच्या आयुष्यात यावं अशा सदिच्छा देऊन कविता, ज्या कवितेचा सन्मान या मराठवाड्यानं केला, एम ए सेकंड इयरच्या अभ्यासक्रमामध्ये अख्ख्या पुस्तकाचा समावेश मराठवाड्यानं करून जो सन्मान दिला, ती शीर्षक कविता मी आपल्यासमोर ठेवते. स्त्रीकोश. ज्या वयात आभाळाशी स्पर्धा करायची, ज्या वयात आभाळाशी स्पर्धा करायची त्याच वयात तू बसलीस जिभल्या खेळत. ज्या वयात आभाळाशी स्पर्धा करायची त्याच वयात तू बसलीस जिभल्या खेळत. जिभल्यांची तीच घरं आज मोजावी लागतात तुला पदोपदी संसाराच्या महामार्गावर. तू जिभल्यात रमताना तू जिभल्यात रमताना तो खेळत होता विटी दांडू, म्हणूनच दांडून चिन्ही कोळण्याची कला त्यानं चांगलीच अवगत केली लहानपणापासून. तू मांडत होतीस भातुकली, तू मांडत होतीस भातुकली, त्याच भातुकलीचा खेळ बाहुला बाहुली, भांडी कुंडी, धुणं सारवणं, आवरा आवरी, स्वयंपाक पाणी, रहाट गाणी, तेव्हापासूनच सवय केलीस म्हणे बालपण म्हणजे अळवावरच पाणी. तू भातुकलीत रमताना तो तू भातुकलीत रमताना तो उडवीत होता बॅटवर बॉल आकाशाच्या दिशेनं आणि काढत होता धावावर धावा जमवून जिद्द आणि चिकाटी एका विशिष्ट ध्येयानं. बॉल झाल्या तुझ्या आकांक्षा, बॉल झाल्या तुझ्या आकांक्षा, बॅट त्याच्या हाती आहे, खेळत असतात तेच सारे, गतीत धावणं इकडून तिकडं हीच तुझी स्थिती आहे. फेकून दे खोटा मुखवटा, फेकून दे, फेकून दे खोटा मुखवटा, बॅट एकदा हातात घे, बॉल करून त्याची आकांक्षा असा एकदा सिक्सर दे, मग येईल शांत तो, म्हणेल राणी फिफ्टी फिफ्टी. मग येईल शांत तो, म्हणेल राणी फिफ्टी फिफ्टी, तेहतीस कशाला मागतेस वेडे, पन्नास देतो चुटकी सरशी. म्हणून सांगते सयांनो, मागून काही मिळत नसतं. म्हणून सांगते सयांनो, मागून काही मिळत नसतं, हात सरसावून भांडूनही पदरी काही पडत नसतं, पदर खोवून कमरेला रणात आता उतरायला हवं. पदर खोवून कमरेला रणात आता उतरायला हवं. मी म्हणजे एक बाई मनातून पूर्ण उकरायला हवं. मग बघा तोही कसा गर्दी सारत पुढे येईल, माझ्या सोबत चाल सखे म्हणत तुझ्या सोबत चालत राहील. हेच हवंय तुला, हेच हवंय तुला, तर सामर्थ्यमणी येऊ दे. स्त्री कोशात अडकलेल्या सुरवंटाचं फुलपाखरू होऊ दे, फुलपाखरू होऊ दे, फुलपाखरू होऊ दे. धन्यवाद.
मराठवाड्यानेच सन्मान सन्मानित केलेली दुसऱ्या काव्यसंग्रहातली आहे वाटेवरती काचा ग या नावाची शीर्षक कविता. एका नाट्यगृहामध्ये नाशिकच्या चाळीस महिलांनी या कवितेचे जे तुकडे आहेत त्याच्यावरती नाट्याभिनय केला होता आणि तो नाट्याभिनय पहिला बसला होता महाराष्ट्रामध्ये. अभिमान एवढाच, माझी मुलगी नववीला होती आणि तेव्हा महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये ही कविता इंग्रजी माध्यमाला होती. वाटेवरती काचा ग, वाटेवरती काचा ग, हळूच त्या वेचा ग, वाटेवरती काचा ग, हळूच त्या वेचा ग, किती दिवस जगायचे सुळावरचे जिणे हे आता पदर खोचा ग, वाटेवरती काचा ग. रस्ताच कसा बाई खाच खळग्यांनी भरलेला, रस्ताच कसा बाई खाच खळग्यांनी भरलेला, प्रसंग नेहमीच बाका ग, वाटेवरती काचा ग. धीर धर मनी आता शांत चाल सारा रस्ता, धीर धर मनी आता शांत चाल सारा रस्ता, बनवू नव्या वाटा ग, वाटेवरती काचा ग. आतील आग बाहेर काढ. ह्याचं सोसायचं, त्याचं सोसायचं आणि त्याचं सोसू सोसून फक्त भांड तेवढं चक्क घासायचं. कोणाचा राग आला तर कपडा इतक्या जोरात आपटायचं, बटन फुटल्यानंतर त्याला कळतं आपण जे कालचं बोललो ना त्याचा वचपा शर्टाच्या बटनावर निघालेला. हे जे आतलंय ना, ही आतील आग बाहेर काढ, तुझ्या पायाने चालू लाग, दुखतील थोड्या टाचा ग, वाटेवरती काचा ग. बेड्या साऱ्या तोडूया. बाईनं असं नाही करायचं, बाईनं तसं नाही करायचं, बाईनं असं नाही वागायचं, बाईनं तसं नाही वागायचं, बाईनं इकडं नाही बघायचं, बाईनं तिकडं नाही बघायचं, इथं नाही जायचं, तिथं नाही जायचं, हे नाही खायचं, ते नाही प्यायचं, रात्रीचं नाही फिरायचं. कुठे काय फरक पडतो? पाचला फिरलं काय आणि बाराला घरात गेलं काय? अनिल पवार मला बिनधास्त घरात घेतो. बेड्या साऱ्या तोडूया.
बेड्या साऱ्या तोडूया, स्वातंत्र्याला जोडूया, स्वच्छंदी आता नाचा ग, वाटेवरती काचा ग. हे काच कुठपर्यंत? अज्ञान, अंधश्रद्धा, बाकीच्या सगळ्या शृंखला आणि बाईपणाचं ह्या दांडग ओझ जिच्या डोक्यावर आहे ना तिच्यासाठी हे सगळे काच. मग यासाठी काय कर? वर्तुळातून बाहेर निघू, वर्तुळातून बाहेर निघू, सारा जग आपण बघू, पुस्तक तेवढं वाचा ग, वाटेवरती काचा ग, वाटेवरती काचा ग.